मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं वचन खरोखरच खूप आपलं मार्गदर्शक आहे. आपल्या जीवनामध्ये आपण प्रसन्न राहिलं पाहिजे. आणि प्रसन्न कधी असतो की आपल्या जो आनंदीपणा आहे तो आपला जपला पाहिजे. आपण काय करतो मित्रांनो, की जसा विचार करतो ना तसं राहतो आपण. आपण जर विचार आपण आनंदी ठेवले तर नक्कीच तुम्हाला आनंद वाटणार आहे. आपण बरेच म्हणतात की आपण याच्यासाठी काय केलं पाहिजे, हा प्रश्न आहे आपला आनंदी राहण्यासाठी. तर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, आनंद हा कुठेही मॉलमध्ये किंवा ऑनलाईन मार्केटिंगमध्ये कुठेही मिळत नाही. आनंद कुठे असतो? आपण नेमकं तो आनंद बाहेर शोधतो. मित्रांनो, तो आनंद बाहेर नाही, आपल्या आत असतो. आणि हा आनंद आपल्याला शोधायचा आहे. फक्त आपल्यातला आनंद आपल्याला शोधायचा आहे, बाहेर नाही. एका आजीची गोष्ट आहे. एका आजीची सुई हरवली होती झोपडीमध्ये अंधारात. मग आजीने काय केलं की ते मेणबत्ती घेतली आणि ती सुई अंधारात शोधण्याऐवजी ती सुई बाहेर शोधली, झोपडीच्या बाहेर. मग एका बा बाहेर मुलाने विचारलं की आजी काय शोधते? म्हणे मी सुई शोधते. म्हणे आजी तुझी सुई कुठे हरवली? म्हणे माझ्या झोपडीत हरवली. म्हणे आजी जर तुझी सुई झोपडीमध्ये हरवली तर बाहेर कसं काय सापडेल? नाही म्हणे बाहेर उजेडात सापडेल. बाहेर उजेड आहे, मध्ये अंधार आहे झोपडीमध्ये. म्हणजे जशी ती आजी आपली झोपडीत हरवलेली सुई बाहेरच्या उजेडात शोधत होती, तसंच आपल्यात आनंद जो आहे आपण बाहेरच्या ह्याच्यात शोधतो, तो आनंद आतच आहे आपल्या. आणि तुम्ही तुमचं मन प्रसन्न ठेवा, तुम्ही आनंदी राहा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होतो मानसिकदृष्ट्या. कारण की तुम तुम्ही जर आनंदी राहिले, त्या सूचना तुमच्या मेंदूला दिल्या जातात आणि त्याप्रमाणे तुमच्या शरीरामध्ये जे काही हार्मोन्स आहेत ते तुम त्याच्यावर हे बदल होतो हार्मोन्सचा. मित्रांनो, तुम्ही म्हणाल हा काय संबंध? तर संबंध असा आहे की तुम्ही जर आनंदी राहिले तर तुमच्यामध्ये जे काही डोपामाइन जो रस तयार होतो, एक रसायन तयार होतो, ते तुम्हाला चालना देतं, उत्साह देतं, तुम्हाला एक नवी उमेद देतं वगैरे. आणि त्याच्यातून आपल्याला चांगले सर्जनशीलता आपली तयार होते. तुम्ही जर विचारच असे केले की मग आता काही मजा नाही, याच्यात मजा नाही, त्याच्यात खरं नाही, अमुक नाही, ह्या नकारात्मक गोष्टी असतात. आणि मित्रांनो, दिवसभरातून आपल्या मेंदूत, आपल्या डोक्यात एक सात हजार विचार येत असतात आणि सात हजार विचार हे आपले याच्यातले ऐंशी टक्के विचार हे नकारात्मक असतात. त्याच्यात तुम्हाला सर्वात मोठा जो संघर्ष आहे, जे फाईट करायचं आहे तुम्हाला, या नकारात्मक विचारांना तुम्हाला नाकारायचं आहे, नकारात्मक विचारांना नाकारायचं आहे. सकारात्मक विचार करा तुम्ही आणि या सकारात्मक विचारांमुळेच तुम्हाला तुमचा आनंद गवसणार आहे, तुम्हाला हॅपीनेस मिळणार आहे आणि हॅपीनेस हा नक्कीच तुम्हाला उत्साह वाढवणार असतो. म्हणून म्हणतात तुकाराम महाराज, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. जर तुम्ही जर समाधानी असाल, तुम्ही जर आनंदी असाल, ते तेच तुम्ही शरीराला ते सूचना दिल्या जातात. तुम्ही जर सकाळी उठून छानपैकी एक धन्यवाद दिला, एक धन्यवाद दिलं पाहिजे आपण, कृतज्ञता भाव व्यक्त होतो आपला. ध तुम्हाला जे काही मिळाले त्या गोष्टीचं तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, धन्यवाद म्हटलं पाहिजे. तर मला काय मिळालं? तर आपल्याला खूप काही दिलं आहे, परमेश्वराने दिले, सद्गुरूंनी दिलेले, निसर्गाने दिलेले, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि जे आपल्याकडे नाही आहे ते ते शोधत बसतो आपण. त्यासाठी आपल्याला जे बी काही मिळतं, जे बी कोणी भेटतं आपलं, सकाळीच तुम्ही एक स्वतःला धन्यवाद द्या. समजा रात्री झोपले तुम्ही आणि सकाळीच उठलेच नाही तर संपला विषय. म्हणजे तुम्हाला सकाळीच उठवलं म्हणजे एक नवीन जीवन मिळालं, पूर्ण नवीन दिवस मिळाला आणि हा दिवस मिळाला तुम्हाला म्हणून तुम्ही सर्वात पहिले धन्यवाद दिले पाहिजे की यस, मला हा दिवस मिळालेला आहे. मित्रांनो, हे जे काय आपल्याला मिळालं आहे जीवन आयुष्य, हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी ज्या काही गोष्टी मिळतात त्याच्यात धन्यवादच केलं पाहिजे. कारण बरेचसे तुम्हाला जर हे समजून घ्यायचं असेल की आपण किती सुखी आहोत, इतरांपेक्षा किती समाधानी आहोत, तर तुम्ही एक हॉस्पिटलमध्ये जाऊन या मित्रांनो. हॉस्पिटलला गेल मध्ये गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल की तिथे परिस्थिती कशी राहते. तुम्ही एक कोर्टात चक्कर मारून या, कोर्टाच्या आवारामध्ये तिथले तणावग्रस्त चेहरे बघा. रु रुग्णालयात जा, आत बसलेले लोक, बाहेर थांबलेले नात नातेवाईक, आप्तजन, हे हे जर तुम्ही जर बघितलं तुमच्या लक्षात येईल नक्कीच आपण त्यांच्यापेक्षा खूप समाधानी, खूप आनंदी मित्रांनो. तुम्ही या doctor Girish C Patil YouTube चॅनलमध्ये अशीच माहिती तुम्हाला देत राहील. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाठवा. धन्यवाद मित्रांनो.